प्रतिबिंब जनमानसांचे.
या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज Nagar News 24 मध्ये.
कोणी जर दहशत करत असेल तर पोलीस प्रशासनाशी संपर्क साधा, DYSP Amol Bharti यांचे आवाहन. केडगाव परिसरात रावण साम्राज्य या टोळक्याने माजवलेली दहशत अखेर कोतवाली पोलिसांच्या धडाकेबाज कारवाईमुळे संपुष्टात आली आहे. 14 एप्रिल रोजी एका अल्पवयीन मुलाचे अपहरण करून त्याच्या जीवावर उठण्याचा प्रयत्न या गुन्हेगारी टोळीने केल्याने कोतवाली पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात रावण साम्राज्य ग्रुपचे अध्यक्ष मयूर अनिल आगे आणि त्यांच्या साथीदारांचा समावेश आहे. अन्य आरोपींमध्ये अबुजर राजे, शाहरुख अन्सार पठाण, आदित्य प्रशांत सोनवणे, अजय किशोर शिंदे, ओमकार उर्फ भैया राहींज, रोहित पंडागळे, सोनू बारहाते, ऋषिकेश सातपुते, रोहित कोल्हे, अतीफ शेख, सौरभ गायकवाड सर्व राहणार केडगाव यांचा समावेश आहे. आज 24 एप्रिल रोजी केडगाव परिसरात काही अटक केलेल्या या आरोपींना त्यांच्या गुन्ह्याच्या जागांवर नेऊन पोलिसांनी वरात काढले. हा प्रकार पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. या कारवाईमुळे केडगावमध्ये पुन्हा एकदा कायद्याचा वचक बसला आहे. नागरिकांनी कोतवाली पोलिसांच्या या कारवाईचे जोरदार स्वागत केले असून गुन्हेगारीवर केलेल्या या दणक्याने अनेकांची झोप उडवली आहे. रावण साम्राज्य संपलं, आता लोकशाहीचा आणि कायद्याचा दरारा राहणार, अशी प्रतिक्रिया आज केडगावमध्ये ठिकठिकाणी ऐकायला मिळाली. प्रतिनिधी अजहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत एका 16 वर्षाच्या बालकावर आणि त्याच्या दोन मित्रांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करून सदर 16 वर्षाच्या बालकावर लैंगिक अत्याचार करण्यात आला होता. त्यामध्ये एकूण 12 आरोपी होते. आरोपींच्या ग्रुपचं नाव रावण ग्रुप अशा प्रकारे त्यांनी ग्रुप बनवलेला होता आणि सदर ग्रुपच्या माध्यमातून ते सदर परिसरात दहशत करत होते. तर त्या गुन्ह्यातील जे 12 आरोपी आहेत त्यापैकी 7 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. उर्वरित आरोपीसुद्धा आता लवकरात लवकर अटक होतील. सदर जे 7 आरोपी आहेत सदर परिसरात दहशत करत होते. त्या संदर्भाने सदर गुन्ह्यात त्यांना अटक करण्यात आलेली असून त्यांना गुन्ह्यातले जे पंचनामे आहेत, घरझडती आहे, इतर सर्व पंचनाम्यांसाठी त्यांना त्यांचा जो परिसर आहे त्या परिसरात तो कोतवाली पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दराडे साहेब आणि तपास अधिकारी सपकाळे साहेब आणि सर्व पोलीस स्टेशनच्या टीमने सदर पंचनाम्यांचे वगैरे काम आज पूर्ण केलेले आहे आणि अधिकचा तपास सुरू आहे. आपल्या माध्यमातून मी फक्त सर्वांना एकच आवाहन करीन की सदर रावण ग्रुपच्या नावानं जर कोणी दहशत करत असेल तर तात्काळ कोतवाली पोलीस स्टेशनशी आणि आमच्याशी संपर्क साधावा. नागरिकांनी अशा कुठल्याही ग्रुपच्या किंवा अशा कुठल्याही गुंडांच्या दहशतीखाली राहण्याचे कोणतेही कारण नाही. कायद्याचं राज्य आहे आणि पोलीस सक्षम आहेत. धन्यवाद.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.